बुमराह नाही खेळला पण भारताचा विजय ठरला, कारण त्याच्या जागी आला होता Akash deep. पण हा Akash deep आहे तरी कोण? दहा विकेट्स घेणारा हा तेज तर्रार गोलंदाज अचानक कुठून आला? त्याची कहाणी काही सिंड्रेला स्टोरीसारखी वाटते, पण खरी गोष्ट तर अजूनही अनेकांना माहिती नाही. एका छोट्याशा गावातून निघालेला, घरच्यांचा विरोध झेलणारा आणि एका मोठ्या वैयक्तिक शोकांतिकेतून उभा राहणारा हा खेळाडू आज देशासाठी मॅच विनर ठरलाय. तर आज आपण जाणून घेऊयात टीम इंडियाचा नवीन स्ट्राईक बॉलर आकाशदीपचा प्रवास. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय viral charcha. टीम इंडियासाठी इंग्लंड विरुद्ध कसोटी सिरीज सुरू आहे. जसप्रीत बुमराहला वर्कलोड मॅनेजमेंटमुळे दुसऱ्या कसोटीतून विश्रांती मिळाली आणि त्या मोक्याच्या क्षणी एक नाव समोर आलं, आकाशदीपचं. कसोटीच्या दोन्ही डावात दहा विकेट्स. हो, ऐकून थोडं अशक्य वाटेल, पण आकाशने पहिल्या डावात चार आणि दुसऱ्या डावात सहा अशा एकूण दहा विकेट्स घेतल्या. टीम इंडियाला बर्मिंगहॅममध्ये पहिला वेळेला कसोटी विजय मिळवून देणारा हा खेळाडू ठरला. विजय झाला तब्बल तीनशे छत्तीस धावांनी. पण इथेच खरी गोष्ट सुरू होते. पंधरा डिसेंबर एकोणावीसशे शहाण्णव बिहारच्या सासाराम जिल्ह्यातील डेहरी नावाच्या गावी जन्मलेला एक मुलगा Akash deep. वडील शिक्षक, पण दुर्दैवाने काही महिन्यातच वडील आणि मोठा भाऊ दोघांचा मृत्यू झाला. सहा महिन्यात दोन मोठे आधार हरपणं म्हणजेच आयुष्याचं रडार उलथवून टाकणं. घरातल्या जबाबदाऱ्या सगळ्या आईवर आल्या आणि आकाशच्या हातून क्रिकेट सुटलं, तेही तब्बल तीन वर्षासाठी. कधी काळी क्रिकेट म्हणजे वाया जाणारा खेळ अशा वाटणाऱ्या घरातले हेच मुलगा पुढे टीम इंडियाचा हिरो बनणार हे कोणाला वाटलं असतं? क्रिकेटला घरून विरोध होता, पण दोन हजार सातच्या T twenty world cup final आकाशच्या वडिलांचा विचार बदलला. आकाशने टेनिस बॉल क्रिकेटपासून सुरुवात केली. त्यानंतर तो गेला पश्चिम बंगालमध्ये शिक्षण आणि क्रिकेट दोन्ही चालू ठेवलं. खर्च भागवण्यासाठी टेनिस बॉल क्रिकेट खेळत राहिला आणि एक दिवस त्याचं लक्ष पडलं टॅलेंट स्क्वॉडच्या टीमवर. टॅलेंट स्क्वॉडमुळे आकाशला अनेक वयोगटात खेळायला मिळालं. तिथूनच त्याचं भविष्य आकार घेत गेलं. दोन हजार दहामध्ये दुर्गापूर बंगालमधील क्रिकेट अकॅडमीमध्ये प्रवेश केला. तेव्हा आकाश होता एक बॅट्समॅन, पण त्याच्या कोचने लक्षात घेतलं या मुलाच्या हातात चेंडू आहे, बॅट नव्हे. तेव्हापासून सुरू झाला त्याच्या बॅट्समॅन ते बॉलरचा प्रवास. दोन हजार एकवीसमध्ये आर सी बीनं आकाशला घेतलं नेट बॉलर म्हणून. दोन हजार बावीसमध्ये वीस लाखांच्या बेस प्राईजवर त्याला I P L contract मिळालं. दोन हजार पंचवीसमध्ये लखनौ सुपर जायंट्स त्याच्यासाठी आठ कोटी रुपये मोजले. आणि मग आलं तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रणजीमध्ये आकाश टीमचं कसोटी क्रिकेटमधलं पदार्पण. आणि जेव्हा jasprit bumrah खेळू शकला नाही तेव्हा टीम इंडियासाठी Akash deep उतरला मैदानात.
बर्मिंगहॅम टेस्ट इंग्लंड विरुद्ध दहा विकेट्स आणि विशेष म्हणजे एकोणपन्नास वर्षानंतर कसोटीत दहा विकेट्स घेणारा गोलंदाज बनला. ही खेळी त्याने समर्पित केली होती कॅन्सरशी लढणाऱ्या त्याच्या बहिणींना. हृदय हलवणारं होतं. आज त्याचं नाव चर्चेत आहे, पण मागचं संघर्षमय जीवन प्रत्येक तरुणाला प्रेरणादायी देणारं आहे. त्याच्या आयुष्यातलं दुःख, घरच्यांचा विरोध, क्रिकेटपासून दूर जाणं आणि परत येऊन देशासाठी दहा विकेट्स घेणं. ही कथा फक्त क्रिकेटची नाही, ही आहे जिद्दीची, श्रद्धेची आणि स्वप्न पूर्ण करण्याच्या अट्टहासाची. यावर तुमचं काय मत आहे? आकाश टीम इंडियाचा भविष्याचा मेन फास्ट बॉलर ठरेल का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा viral charcha आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.